तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तिथं प्रेस घेतलेली kolhapur प्रेसला संघटनेमार्फत. त्यावेळी की ओमकार माने इंजिनियर इंजिनियर ओमकार माने गगनबावडा आणि एजंट संजय गुदगे ही दोघं संमतीनं बोगस बांधकाम नोंदण्या घालतात पंधरा पंधराशे रुपये घेऊन, म्हणून आम्ही तिथं तक्रार केलेली होती. त्याचं चौदा तारखेला आम्ही नियोजन संघटनेमार्फत निवेदन दिलेलं होतं आयुक्त कार्यालयात. तर आयुक्ताने आम्हाला सांगितले की आम्ही याचा पाठपुरावा करू, पण त्या अनुषंगाने काय त्यांचा पाठपुरावा आम्हाला दिसून आला नाही. ते तसंच एकवीस ऑगस्टला आठवले, सॅम आठवले जे आमचे संघटनेचे अध्यक्ष होते, पक्षाध्यक्ष, आणि गुदगे ही कोल्हा इचलकरंजीत एकत्र असल्यामुळे एका ऑफिसमध्ये त्याने आम्हाला बोलवून घेतलं आणि ही चौकशी थांबवा म्हणून आमच्यावर दबाव टाकला. आम्ही ती चौकशी थांबवणार नाही. मी मग चौकशी थांबवणार नाही तर तुम्हाला वरिष्ठांचं ऐकायला पाहिजे, जर नाही तुम्ही ऐकलं तर आम्ही मग काहीतरी आम्हाला ऍक्शन घ्यायला पाहिजे, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार नाही, मग लढाई असलं तर तुमचा तुम्ही स्वतःच लढा असं आम्हाला त्यांनी सांगितलं. मग ठीक आहे म्हटलं आम्ही स्वतः लढतो. मग त्या हिशोबाने आम्ही बावीस तारखेला भारतीय प्रामाणिक नागरिक म्हणून आम्ही निवेदन दिलं नवीन आयुक्तांना. आयुक्तांना आम्ही भेटलो, असं असं वस्तू कामगार आयुक्तांना, सहाय्यक कामगार आयुक्तांना भेटलो, ही वस्तू अशाच झाल्या, दोघं पण एकत्र आल्या संघटने लोक, आणि आम्ही काय करायला पाहिजे तर तुमच्या नावाने निवेदन द्या म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
हम्म, कामगार आहे.
निवेदन आम्ही त्यांना दिल्यानंतर भांड्यांचा संच तो परत घ्या म्हणून आम्ही भांड्यांचा संच पण घ्यायला गे परत द्यायला गेलो, तर ते अजून ह्याच्यातनं जी आर आलेलं नाही, केंद्र सरकारकडनं जी आर आलेलं नाही. ज्यावेळी जी आर येईल त्यावेळी आम्ही तुमचा भांड्याचा संच जमा करतो. महाराष्ट्रातली पहिलीच केस आहे अशी, त्यामुळे अजून ते जी आर काढलेलं नाही म्हणून त्यांनी आम्हाला उत्तर दिले. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना, सहाय्यक जिल्हाधिकारी, महसूल सहाय्यक जिल्हाधिकारी त्यांच्याकडे माहिती सेवा केंद्र बंद करा गुदगेचं म्हणून आम्ही निवेदन दिलेलं. त्याच्या पोच मी आयुक्तांना दिलेलो, तरी पण आयुक्तांच्याकडे कुठलीही प्रकारची काही कारवाई होईना. मग त्याच्यानंतर मी करवीर पोलीस स्टेशन, सहाय्यक कामगार आयुक्त, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य, कामगार सचिव महाराष्ट्र राज्य, बांधकाम कामगार अध्यक्ष कल्याणकारी मंडळ, जिल्हाधिकारी कार्यालय, करवीर तहसीलदार कार्यालय अशा मी ठिकाणी अशा कार्यालयात मी पोस्टाने पत्र स्वरूपात मी तक्रार पाठवलो. मग त्याच्यानंतर पण काही कारवाई होईना म्हणून मी एक ऑक्टोबरला अमरण उपोषण करणार म्हणून त्यांच्याकडे मी निवेदन दिलेलं. एक ऑक्टोबरला उपोषण करू नका म्हणून मला आयुक्तांनी सा मला लेखी दिलं आणि आम्ही त्यांच्यावर कारवाई करू मला असं तोंडी उत्तर सांगितलं. तोंडी मला सांगू नका, तुम्ही काय कारवाई केल्याशिवाय मी उपोषण माघार घेणार नाही म्हणून त्यांना सांगितलं. मग त्याच्यानंतर एक ऑक्टोबर ते तीन ऑक्टोबरला मी साखळी उपोषण करणार आणि अकरा वाजता साखळी उपोषण करणार, जोपर्यंत इंजिनियरवर ह्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी गुदगेवर एजंट संजय गुदगे याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण मी कंटिन्यू चालू ठेवणार म्हणून मी त्यांना हे केलं. तर ज्यावेळी मी त्यांना दुसरं निवेदन दिलं उपोषणचं, त्यावेळी मला त्यांनी काय सांगितलं की मला दबाव आहे, मी दबावाखाली असल्यामुळे मला ती इंजिनियरवर कारवाई करता येत नाही. आणि ओमकार माने जो इंजिनियर आहे त्यांना असं सांगितलं की मी एकाही बांधकाम कामगाराला कामासाठी एकही शिक्का दिलेला नाही, असं लेखी उत्तर त्यांनी कामगार सहाय्यक आयुक्त व्ही व्ही घोडके साहेबांना दिलेला आहे. तरी सुद्धा आज आज तागायत गुदगेवर कारवाई करायला सहाय्यक कामगार आयुक्त टाळाटाळ करतात. माझा असा आता आरोप आहे की एवढी टाळाटाळ करायला लागल्यात म्हणजे ह्याच्यात सहाय्यक कामगार आयुक्तांचा पण काहीतरी त्याच्यात हे असणार आहे, कारण त्याशिवाय एवढ्या लाख लाख नोंदी, तीन लाख नोंदी एवढ्या लो kolhapur जिल्ह्यात झाल्यात आणि त्यातल्या एक लाख नोंदी उघड आल्यात.
लोकांचे.
लोकमत प्रेसला पेपरला पंचवीस तारखेच्या त्याचं कात्रण पण मी आयुक्तांना दाखवलं, तर त्यांनी हा आरोप सरळ खोटा आहे म्हणून सांगितलं की ही पेपरची बातमी खोटी आहे, एवढ्या नोंदी सापडल्याच नाहीत. पण मी म्हटलं तुम्ही सापडल्या नाही तर तुम्ही त्यांची विचारणा काय केली नाही, तर तुम्ही दहा वेळा मला इथं येऊन त्रास देऊ नका, मी काय त्याच्यावर काय कारवाई करू शकत नाही, तुम्हाला काय वाटतं ते तुमचा तुम्ही करा, मी काय कारवाई करणार नाही असं मला त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं. आता त्यांचं उत्तर ऐकून मी
आणि त्यानं एकदा एकदा म्हटलेलं पण की तो लई मोठा आहे.
तो जिल्हाध्यक्ष आहे आणि त्याच्यावर कारवाई करणं एवढं सोपं नाही, तुम्हाला हे प्रकरण जड जाईल असं या आयुक्त आम्हाला गुदगेची भाषा आम्हाला आयुक्त सांगायला लागले.
हम्म. <laughs> डायरेक्ट म्हण.
आणि दुसरी गोष्ट काय, त्याच्यावर एक कुठली तरी नवीन एक ही बसवायला पाहिजे, एक हे बसवायला पाहिजे की जेणेकरून त्याचा तपास चांगल्या पद्धतीने होऊन त्यात आयुक्तांचा पण काय संबंध आहे काय, सहाय्यक कामगार आयुक्तांचा या बोगस नोंदणी घालायला. कारण जर तीन लाख कामगार जर kolhapur जिल्ह्यात जर असतील तर युपी बिहारची लोक kolhapur आत बघायला सुद्धा मिळायला नसतील. कारण ज्या गावात आपण जाईल त्या गावात युपी बिहारच्या लोकांच्या शिवाय एकही माणूस कोण बांधकाम कामगार कामावर दिसत नाही. ठराविक एखादा गौंडी किंवा इंजिनियर kolhapur स्थानिकचा असतो आणि त्याच्या हाताखाली कमीत कमी चाळीस ते पन्नास लोक ही बिहारी, युपी बिहारची, बेळगाववाले, गिलाव मारायला अशी सगळी बाहेरचीच लोक असतात. स्थानिकची लोक जर तीन तीन लाख जर kolhapur आत असतील तर बाहेरची लोक इकडे काम करायला आलीच नसतात.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.